Ahilyanagarमधील असं एक गाव जिथे बाभळीच्या झाडावर गणेशाची प्रतिष्ठापना. Ahilyanagarमध्ये अवलिया भक्तांची कमी नाही. नवरात्रीमध्ये छातीवर घटस्थापना करणारे भक्त नगरकरांनी पाहिलेत. असाच एक अवलिया युवक आहे श्रीगोंदे तालुक्यातील कोरेगाव येथे. याने पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करत चक्क शेतातील बाभळीच्या झाडावर गणेशाची प्रतिष्ठापना केली. शेततळ्याच्या शेजारी व आकर्षक विद्युत रोषणाईत झाडावरील गणेशोत्सवाचे दृश्य एक आकर्षणाचा विषय ठरलाय. सागर थोरात व राजन थोरात मागील 3 वर्षांपासून अशाच प्रकारचे बाभळीच्या झाडावर सजावट करून गणेश प्रतिष्ठापना करून अनोख्या पद्धतीने घरगुती मंडळाचा गणेशोत्सव साजरा करीत आहेत. त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवला आहे. शेतीला पाणी देण्यासाठी लहान शेततळे तयार केले असून त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. त्यामुळे या ठिकाणी विलोभनीय दृश्य दिसत आहे. घरच्यांच्या सहकार्याने केवळ 6 ते 7 हजार रुपये रक्कम खर्च करून हा उत्सव आम्ही साजरा करीत आहोत. दरवर्षी त्यात आणखी सुधारणा करण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे प्रत्येक वर्षी अधिक अधिक बहारदार उत्सव होत असल्याचे सागर थोरात यांनी म्हटले. मंडळी, या अनोख्या प्रयोगासाठी एक लाईक तर बनतोच.